वाजले, फोन वाजले यांचे. Hello, good morning. सगळ्यांचे सकाळ सकाळी फोन चालू बारक्यापासून. मला वाटतं ह्यांचं काहीतरी डिस्कशन चालू आहे.
स्विमिंगवरती डिस्कशन चालू आहे.
अच्छा, सो आता मी चपात्या बनवते, चहा झालाय आणि साहिल पिकनिकला चाललाय ॲक्च्युली, म्हणून तो आमच्याकडे आला होता स्टेसाठी. तो बाथरूममध्ये गेला,
चेंज करतोय.
हा शोधतोय त्याला. स्वतः निघेल तो आणि त्याची स्टे आहे कुठेतरी मनोरला चाललाय, मनोर. तो येईल आता संडेला परत. आणि आता मी चपात्या वगैरे करून चहा चपाती नाश्ता आहे आज.
चला, मला पण आंघोळ पूजा वगैरे करायची आहे.
हां, मग मी पण निघेल.
उंबरखिंडला आपण गेलोच नव्हतो त्याला, तर दाखवलेलं इथे उंबरखिंड.
हां हां हां.
आपण इथे गेलेलो वॉटरफॉलला,
कोणतं?
तो डोंगरात चढून नाही का गेलेलो वरती वॉटरफॉलला, आपण दोघं गेलेलो बाईकवरती कुंभ्याला.
अरे कुंभे. हां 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 हां.
तर तिथं आपण नाही उंबरखिंड म्हणून आहे तिथं फाटा फुटलेला 2 किलोमीटर तो दाखवतो.
ओके.
ते गरमीमध्ये काय फिरणार यार? हा फिरतो ना, हिट तुला अशी जाणवेल नाही तर ब्लॅक कलरचं तुझं त्या जॅकेट.
ते तर त्यासाठीच घालता म्हणजे ते टॅन नको यायला.
एकदा मला वाटतं चालू केली ना गाडीवरती मग काय वाटत नाही ना.
हा, तरी काय कोण बोललो, चमचटके लागतात.
थोडं वाटते, गरम होतो.
लागतात ना.
आता हे सगळं घालतो तर माझी तर हालतच खराब होते.
मला पण असं एक जॅकेट घ्यायला पाहिजे बाईकसाठी.
हां, तू बाईक आहे ना ती फक्त घे आणि सगळे ॲक्सेसरीज घे, फक्त बाईक चालवू नकोस.
अरे मग तुला दाखवले ग्लोव्ज आणि दुसऱ्या दिवशी तुटले हे ना हे.
तोडलं
हा बाबू फुटबॉल खेळायला लागला, इथे बॉल पकडला, एका लात मारली, तो रबरच नाही का आता. बापरे. हे बघ अर्धा.
म्हणजे त्याने नाही दुसऱ्याने, आणि तो घाबरून पळाला घरी. त्याला वाटलं आता आम्ही त्याला ओरडू. ए बाबू, साहिल दादा चाललाय, बाय कर.
अरे बापरे,
स्टिचिंगच नव्हतं अशी जरा, पण इथं पेस्टिंग करायला रबर खराब झालेला.
अरे पण ते ठेवून ठेवून ते ॲक्च्युली ते खराबच झाले होते. ते किती वर्ष झाले त्याला?
लॉकडाऊन मध्ये घेतली, लॉकडाऊन नंतर घेतलेलं,
अच्छा,
2-5 3-5 वर्ष झाले ना त्याला.
जास्त वापरले नाही आहेत.
जास्त वापरलेच नाही.
बाय कर.
आता काय हे वापरू शकतो सिटीमध्ये असं?
हा, नॉर्मल घालू शकतात. नॉर्मलसाठी. बाय. 10 मिनट में पोहोच रहे. हाँ, डन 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 डन, चलेगा. हाँ, बाय बाय.
हॅपी, व्यवस्थित जा.
येस, बाय.
आणि ना तू तिकडून निघशील ना तेव्हा मला मेसेज कर, कधी संडेला, म्हणजे मला कळेल तू संडेला इथे किती वाजेपर्यंत पोहोचशील.
हां, उद्या ना. डन डन डन, चलो.
उद्याच? हां उद्याच, एकच रात्र ना.
उद्याच. हप्त्यासाठी नाही झालं एवढं.
हां हां, एवढं बजेट नाही आहे.
हप्त्यासाठी नाही झालं एवढं, बजेट नाही आमचं.
मेसेज कर फक्त तिकडून निघाल्यावर.
येस, चालेल चालेल.
हां चल.
मी अर्धा रस्ता आला ना, इकडे फाउंटन आहे ना आपलं, फाउंटनला आला ना मी तुला मेसेज करतो.
हां फाउंटन. हां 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 चालेल चालेल, बाय.
तो कसं आम्हाला हे मी तुला सांगतो कसं यायचं.
Bye bye.
Bye.
आंबे कापून थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवले म्हणजे असंच थंड थंड खायला मिळते. वाव, आज मस्त आंबा खाणार. श्रीखंड हे पाडव्याचं आहे, संपवून टाकायला लागेल. आणि
त्या इंद्राणीचा फोन.
हे शेंगा आहेत ना, ह्या वसईच्या आहेत ना, ह्या कालच वसईच्या शेंगा आणि हे वालाचे शेंगा ह्या कालच आणल्या आहेत वसईवर. आणि हे पण वांगं पण, त्यामुळे भाजीला एवढं भारी टेस्ट आली आहे ना.
गावठी. आणि साहेबांना मुजरा कर, दरबारात स्वागत आहे तुमचं.
<laughs> काही which subject? Hindi.
पहिला हिंदीत चाललाय आमचा, हे सगळे वर्ण वगैरे तेच आहे.
हो टफ आहे ना जरा, हिंदी जरा टफ आहे.
हा, आता बापा मम्माला विचारू. ये मम्मा, या शब्दाला काय बोलतात मला सांग.
<laughs> हां सांग.
ये कुठला शब्द आहे हा? याचा प्रोनाऊन्स आहे ना.
हां not sure हा, पण आता सध्या त्यांना तो नवीन इंट्रोड्यूस झाला आहे, म्हणजे 2-3 वर्षापूर्वीच.
हा हा,
मला असं वाटतं त्याला तिय बोलतात, तिय तिय
य बोलला, य य म्हणजे हा.
निय.
आता माझ्या संस्कृत श्लोकमध्ये आता आता मी एक हे म्हणतो, हनुमान पंचमुखी हनुमान कवच म्हणतो, त्याच्यामध्ये ते मू नंतर हा य असतो, य आणि खाली च आणि ती, त्याचा प्रोनाऊन्स मुंचती मुंचती मुंचती.
हां मग ते प्रोनाऊन्स कसं आहे अक्षराचं?
ॲक्च्युली य आणि न चा मिक्सर येतं, य.
न्य न्य
हा हा, अनुनासिक येतो य.
अनुनासिक.
हा.
ओके. पण हे शब्द, हे दोन शब्द आहेत ना काहीतरी त्यांनी इंट्रोड्यूस झाले. आता अ आ ई मध्ये पण, पण आपल्याकडे नव्हता तो, आपल्याला नव्हता.
तो जुना शब्द आहे पहिल्यापासून. आता आवता आवता हो होता हो होता, मला लहानपणापासून होतो, मला आठवतं
क ख ग मध्ये होता. मला का नाही आठवत आहे? हा यांना कोणते होते माहिती आहे का, नवीन ऍड झालेत. बाबू तुझा फोन.
खेळायला.
अ आ ई मध्ये यांना ॲ अ ना बाबू?
सगळे आपल्याला होते. हिंदीमध्ये काही शब्द कमी असतात मराठीपेक्षा.
अच्छा.
संस्कृतमध्ये सगळे स्वर व्यंजन मराठीत आहेत, हिंदीमध्ये नव्हते. त्यामुळे हिंदीमध्ये आता थोडे थोडे ते ऍड केले केले गेले आहेत, पूर्वी नव्हते.
किस बात के लिए?
सो नाही, आपलं अ आ ई आहा मध्ये संपायची ना.
त्यामुळे हिंदीत थोडंसं ते हिंदी आणि मराठी फरक आहे.
क्या क्या खेलेंगे?
अ आ इ ई उ ऊ ए ए ओ औ अ अम आहा मध्ये रू होता एक.
अरे जीरो पे खेलते हैं ना.
अ आ.
ते रू आपण ना ते याच्यामध्ये क ख ग घ मध्ये.
ते नाही बोलत आहे मी, ते नाही बोलत. ह्यांना दोन अक्षरं कोणती ऍड झाली ते मी तुला सांगते.
कोणी
और गिरीश और गिरीश
ए अ.
ते होतं ना चंद्रकोर आणि अनुस्वार आणि
मैं एक चीज बोल रहा हूँ, और
आपल्याला कुठे होतं?
होतं होतं.
आपलं आहापर्यंत संपायचं.
12 14 के लिए निकलना है.
नाही, ते होतं
वो दिन कल याद है?
कोणत्या शाळेत तू होता, कोणत्या शाळेत मी होती, मला तेच कळत नाहीये.
बाराखडीमध्ये होतं. मी इंग्लिश स्कूलला होतो, राम मारुती रोड. गर्व आहे मला माझ्या शाळेचा.
बरं ठीक आहे. ठेवलं होतं इथे हाफ लिटर चहासाठी आणि हे दहीसाठी, दोन्ही पण दूध ओतून गेलेली आहेत.
मत करो आप, रुको रुको, व्हाट्सएप
मैं सेव कैसे करूँ अपना? तेरा कैसे सेव करूँ?
रुक ना.
हाँ, उधर उसका नंबर सेव कर तेरा अंकल क्या है नंबर बोल.
तुला नवीन नंबर मिळाला
922.
बाबू? तुला नवीन नंबर मिळालाय
92204010.
काय रे बाबू?
अब कॉल कर.
बाबडी आहे, तुला नवीन नंबर मिळालाय?
हाँ, कधीपासून? एक एक फ्रायडे झाला.
मग आपल्याकडे नव्हता.
अब मेरा नाम सेव कर. एक मिनट, एक मिनट.
ये कितना स्लो है.
मैं कॉल करू.
आता काय नाव सेव्ह करणार?
अरे निवेद, तू स्टंगू खेळलाय? निवेद, तू स्टंगू खेळलाय?
नहीं.
निवेद, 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 निवेद.
हे एको आहे.
पता है.
स्टम्बल गाइस का भाई.
चलो, मी तेरा नाम सेव करतो.
मैं कैसे करूँ?
होमवर्क चालला इथे मॅथ्सचा. शाळा चालू म्हणजे रुटीन आता रोजच्या रोज अभ्यास, क्लासवर्क, होमवर्क सगळंच.
आम्ही आज क्लस्टर खेळणार आहोत. सगळे गेम स्टार्ट झालं करूया. आता ते लँड झालं, त्याला 4 असे मिळणार आहे. Dip dip dip, in pin, safety pin, in pin, out. खेळना है तो खेलो वरना गेट आउट. टेलीफोन का नंबर 1 2 3, you must set free. तुम्हाला मिळणार 4. 1 2 3 4,
बरोबर हा सुटला.
मगाशी मी सुटले.
1 2 3 4. आय, हे असं कुठे गेला? एक गायब झाला. चार घेतले मी, तेव्हा चार दिले. हे रिअल क्लस्टर नाही आहे, हे मी स्वतःने बनवलं आहे. तुम्ही घेऊ शकता ॲमेझॉनवरून.
व्हेरी गुड.
ठीक आहे, आता हे तू घे, हे तू घे आणि हे मी घेतो. टेलिफोन का नंबर 1 2 3, you must set free. तर परत मिळायसारखं.
सर्कल झाली, आम्ही हरलो.
सेकंड राऊंड मध्ये ना सर्कल छोटा केला.
हे बघ काय आहे. एक मिनिट, मी घेतो.
इथून दिसतंय, इथून दिसतंय. हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ काय झालं. Ultra physics.
माझा चान्स आहे आता.
हा, तुझं तर आधी जाणार आहे. हा, मला वाटलेलं.
येस.
नाही, shit shit shit.
मी मारणार, मी मारणार, मी.
गेला गेला.
Yes, win, <laughs> I win.
Oh, me also. तू हरली, तू हरली मम्मा, झालं.
आ.